ही कांदा दिसतोय का तुम्हाला? कांदा ह्या भावाला कांदा मागितला, त्यांनी कांद्याचा टरपाला दिलंय.
टरपाला कांदा आहे.
कांदा आहे म्हणतोय कांदा.
चालला होता.
लय प्रेम आहे.
लय म्हणजे काय बेमाट.
आपण.
Welcome to my new vlog. आजचा माझा कामावर जायचा दुसरा दिवस. तर हिटरमध्ये बोर्डमध्ये हिटर जोडलेला आहे. तर हे आहे, इथून जोडलेलं आहे. पाणी गरम होत आहे. बस यायची 5:30ला. तुम्हाला आत्ताचा टाइम दाखवतो काय झाला. एकच मिनिट. आत्ताचा टाइम झालेला आहे 5 वाजून 19 मिनिटं. तर उरकून मला 20 मिनिटात जायचंय. तर उरकून कामावर, जॉबवर. बघू काय होतंय. काय तुम्ही मला आंघोळ करायची. तर मी निघालोय बस स्टॉपला. तर आता चलतो रस्त्याने. कंपनीमधनं सुट्टी झालेली आहे आता आमची 3:30. पण आज बस मिस झाली म्हणून दुसऱ्या बसमध्ये आळंदी फाट्याला उतरून चालत जावं लागणार आहे. तर तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो, बाहेरचा नजारा दाखवतो, बाहेरचा नजारा दाखवतो. आज बस मिस झाली तर दुसऱ्या बसमध्ये चाललोय. तर बाहेरचं बघा ट्रॅफिक किती आहे. हा विषय नाही. दुसऱ्या बसमध्ये बसलेलो आहे. चला, आता घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर आत्ता वाजलेले आहेत 5:30. कंपनीमधून निघलो होतो काय तर 3:30 वाजता. 3:30 वाजता निघून मध्ये ट्रॅफिक लागून तर आता आलोय 5:30 वाजता घरी. 3:30, 4:30, 5:30, 5:30 म्हणजे 2 तास झालं घरी पोचलोच नाही. मग आता आलोय. आता कपडे धुवायच्यात. काय घर सोडल्यावर असंच असतंय. आता स्टँड, बारक स्टँड इथं आहे.
दिसतंय का हे बारकं स्टँड? आता फ्रेश होतो, कपडे धुतो. आता बघू मित्र आलो जेवायला काय बनवतो. तर फारसा मला ब्लॉग काढायला येणार नाही, पण थोडे थोडे काढतो. सपोर्ट राहू द्या. पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर आलात तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. चालतंय. तर आता मी माझा आवरतो, कपडे धुतो, नंतर भेटतो तुम्हाला आता. बाय. तर आज मित्र येणार आहेत, तर आज त्यांना मसाले भात बनवायचा. तर आता येते ना अर्ध्या तासात, तोपर्यंत कपडे धुलेले वाळा टाकतो. तुम्ही इथंच थांबा. का तर आणून कांदा चिरायचा आहे, टमाटर चिरायचा आहे, भात बनवायचा आहे. तर येतो महागारी मी कपडे वाळू टाकतो, 2 मिनिट मी आत. तर आता आम्ही चौघजण झालेलो आहे, पण अर्धा किलो तांदूळ पुरणार नाहीत आम्हाला. तर कुलूप लावतो. सर्वात पहिलं तांदूळ घेऊन येतो. तांदूळ नाही आणल्यावर चौघं बी उपाशी. तर चप्पल घालितो पहिल्यांदा मी. तर येतो मी तांदूळ घेऊन, लगेच येतो. हे नंबर ध्यानात असू द्या, तुम्हाला जरी उलटा दिसत असला तरी ती B9 आहे, एवढं ध्यानात ठेवा. आणि आमच्याच दारापाशी आहे. तर जातो. तर सर्वात पहिले कांदा चिरून घेणार आहे. डोळ्यात पाणी आलंय, कांदा चिरला, डोळ्यात पाणी आलं. <clears throat> आता सध्या तर कांदा टमाटर चिरून घेतलेलं आहे. तर दुकानला जाणार आहे, तर जातोय दुकानला, जावाच लागेल ना, तर चौघजण काय खाणार माती. तर येतो पहिलं दुकानाला जाऊन. तांदूळ घेतलेला आहे. हा.
तर दुकानात आलोय, तांदूळ घेतलं, फरसण घेतलं, आता राहिलं लोणच्याची बरणी. तर लोणचं घ्यायला लागलाय आहे देव आम्हा घेतोय लोणचं. मी आणलं लोणचं आता.
काय येड भागाचा फोन उचलत नाही. मला वाटलं चिडलं काय की म्हणून तिथनं पळत आलोय रोहित्याला सोडून. काय सांगू?
मी बसलो तो कांदा चिरत तर.
तू फोन लावलेला त्यावेळेस कुठं होता?
कुठं? खाली बसलो होतो.
कुठं?
खाली म्हणलं कांदा चिरत.
नाही, तीन फोन लावले त्यावेळेस.
तेव्हाच की मग.
आणि तुला हे आणायला जा म्हणल्यानंतर
कांदा चिरत होतो.
मग फोन कशाला लावले तू तीन?
कुठं खाल्लं घ्यायचं का म्हणत होतो रे मी.
बरं झालं गेलं.
तर गॅस पेटून त्यात काय टाकलं? शेंगदाणे आणि जिरी.
जिरे.
त्याला कांदा टाकतो.
जिरे.
कांदा टाकला. तर हे आणलेले तांदूळ, हे आणलेली लोणच्याची भरणी बारकी.
आलाय जोडीला बंट्या.
आणि
बंट्या.
हे आणलेला आहे रणवीर कपूरचा जाहिरात केलेला टाण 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 बिर्याणी मसाला. तर भेटतो तुम्हाला.
बनला.
भात बनवतोय. आपलं भेटणं काय चालूच राहतंय. ही आचारी तर चालू आहे. टमाटर बिंबाट टाकलंय त्यात. तर आता त्या दोघांची वाट बघायची. वाट बघून झाल्यावर PUBG ला ऑनलाईन यायचं. तुमची आयडिया असली तर कमेंटमध्ये शेअर करा माझ्यासोबत. ही डाकू डाकू.
सो रावण मेरे तब तू पैदा हुआ.
या.
पेट पे पाव देता ही ये. ठीक है, और बाद में हंसता भी है.
<laughs> अब ये कुछ भी बोलने लगा है, इसलिए मैं कैमरा रख के देता हूँ.
अभी रखेगा ना तू?
आमच्या इथं पाणी येतंय. अं? आम्हाला वाटलं पाणी आलंय काय की नळाला, पण पाणी आलं नाही नळाला.
रोज चालू.
तर टेन्शन नाही घ्यायचं.
थोड्याच वेळात.
थोडंच पाणी राहिलंय. आता उद्याच्याला हातपाय तोंड धुवायचंय. <laughs> तर तांदूळ टाकून घ्यायचं तसं.
नाही.
तांदूळ तांदूळ टाकून घ्यायचं कुकरमध्ये.
किराणा दुकानामध्ये काम करणाऱ्याचा फायदा.
काय झालं?
गाठ मारायची.
तर गाडवी मारलेली अशा प्रकारे आचारी भाऊनी गाठ मारून ठेवायचं. तर.